रामकृष्ण हरी. आपण अ, वारीमध्ये आहोत, समाधी संजीवन सोहळ्याच्या निमित्ताने एकत्र आलेलो आहोत. आणि बघा, अ, छत्री म्हणजे बी एस एन एलची दिसते आणि आपण अ, मला वाटतं बी एस एन एलच्या टावरचे कंपनीचे लोक असावत हे साहेब लोक, त्यांच्याशी बोलणार आहोत. रामकृष्ण हरी सर.
रामकृष्ण हरी.
नेमका काय उपक्रम चालू आहे आपला?
अ, भारत संचार निगम लिमिटेड तर्फे अ, स्वदेशी टेक्नॉलॉजी जी फोर जी टेक्नॉलॉजी आहे ती सर्व ग्राहकांना, आपल्या गोरगरीब लोकांना त्याची माहिती व्हावी आणि उपयोग व्हावा म्हणून बी एस एन एल तर्फे आपण एक फ्री प्लॅन आणलेला आहे.
हा. हा हा.
एक रुपयाचा रिचार्ज असतो, ज्याच्यामध्ये दोन G B data per day, unlimited calling आपण तीस दिवस लोकांना देत असतो. त्यांच्याकडून कुठलेही पैसे घेतले जात नाही. आपल्या सर्व भारतीय लोकांनी ती टेक्नॉलॉजी वापरून बघावी आणि त्याच्यानंतर त्याने त्याचे योग्य सर्वात स्वस्त टेक्नॉलॉजी आहे, स्वस्त दर आहेत अख्ख्या भारतामध्ये आणि शासकीय कंपनी आहे आणि लोकांनी त्याचा पूर्णपणे उपभोग घ्यावा. त्यासाठी आम्ही इथे एक वारकऱ्यांची सेवा म्हणून इथे आम्ही स्टॉल लावलेला आहे.
वा, जसं तहानेल्या उदक म्हणजे तहानेच्या वेळेला पाणी मिळावं, अ, तशी अडचण अ, वारकरीवर आज वेळ आलेली आहे. बघा, कोणाकडे जीवा आहे, कोणाकडं अं, वडाफोन आहे, कोणाकडे एल टी एल आहे, पण आज कोणालाच इथं बोलता बोलताच बाबा तुम्ही कुठपर्यंत आले, कुठपर्यंत आले, इथपर्यंत म्हणता म्हणता कटतंय नाही का? आणि मग अ, पुन्हा लागत बी नाही, व्यस्त सांगतं, नसतील त्या अडचणी येतात. आणि यापूर्वी आपल्याला बी एस एन एलच होतं ना. पहिल्यांदा ज्यावेळेस अ, मोबाईलचं ज्ञान आपल्याला ज्ञानेश्वरीद्वारे प्राप्त झालं, मग असो बाहेर देशातलं जरी हे नॉलेज असेल तरी पण अ, आपल्या देशामध्ये जे उपक्रम उभा राहिला मोबाईलचा ते कोणी केला? पहिल्यांदा बी एस एन एलच केला आणि पुन्हा आता बी एस एन एल आलं. मला वाटतं याच्यासाठी एकदा आपण टाळ्या वाजवा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुका नाथ भगवान.
श्री ज्ञानदेव तुकार पंढरीनाथ महाराज की जय.
आणि आमचे वारकरी कुठले तरी आहेत बघा, शिम घेतेत, अं, त्यांच्याशी आपण बोलणार आहे. दादा, काय नाव आपलं?
आमचं नाव बालाजी रामजी भोसले, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
परभणी.
हो.
बरं, कोण्या दिंडीमध्ये आहेत आपण?
आम्ही खाली याच्या माऊली महाराज अं, लोहगावकराच्या दिंडी. हो हो.
लोहगावकराच्या तिकडली दिंडी आहे. बरोबर. किती दिवस झाले येऊन?
चार पाच दिवस झाले येऊन जवळपास.
आणि आपल्याकडे आता कोणतं शिम आहे पहिलं?
अं, युवाचं आहे, युवाचं. हो.
वाचे चालतं काय व्यवस्थित?
नाही ना, येती जाती येती जाती रेंज.
बरं, सून आली तर चांगली वागते, पण जास्त दिवस झाली की सूनच सासू बनती.
हो. हो, तसाच प्रकार झाला.
नाही का?
हो.
कोणी सु- लेकी कोणी सुना, कोणी एक स्वतंत्र जाणार.
बरोबर.
प- ज्यावेळेस शिम घेतलं त्यावेळेस चांगलं चालतं.
चलतं चलतं, पहिल्याने एक दोन दिवस चलतंय, मग असंच करतंय.
वा वा. आणि बाबा कुठले येतात बाबा?
वैजापूर.
तुम्ही पण शिम घ्यायले का?
हो.
बरं, पहिल्या शिमला काय झालं आपल्या?
काय त्या हे गा- यात्रेत जमाना ना चाला ना.
चालत असं. आणि ही सेवा फ्री आहे नाही का? एक महिन्याकरता फ्री आहे आपल्याला.
हो, बरं आहे, एवढं धक्का तेवढं.
वा वा.
खाजगी कंपन्यांचे रेट जास्त आहेत, बी एस एन एलचे रेट सर्वांना परवडणारे आहेत.
असो.
आणि केंद्र सरकारतर्फे आपल्या अ, पूर्ण देशामध्ये बावीस हजार खेडे जिथे कुठल्याही प्रकारची टेलिकॉम सेवा गेली नव्हती ती बी एस एन एलने उपलब्ध करून दिलेली आहे.
वा वा.
आणि केंद्र सरकारच्या पाठिंब्याने आता सर्व टावर आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू झालेले आहेत.
हा हा. हा हो.
हं?
हा.
त्यामुळे त्या गावामध्ये अ, शेतकरी म-, शेतकरी लोकांना, म-, मुलांना डिजिटल टेक्नॉलॉजी त्यांच्या दारापर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे कृषी प्लॅन आहेत, चांगले प्लॅन आहेत. तुमचं ओ टी पी येणे, तुमचे, अ, शेतकरी सन्मान निधी असणे, लाडकी बहीण योजना असणे, त्यासाठी लागणाऱ्या जे ऑनलाईन सेवा दे-, दी लागते ती बी एस एन एल तर्फे या बावीस हजार खेड्यांच्या मध्ये पुरवली गेलेली आहे.
बरं. आणि याचा रिचार्ज एक महिन्याकरता किती करावा लागला आता आम्हाला आणि त्याला नेट किती येईल हे पण सांगा.
अ, आपल्याकडे कसं आहे, परवडणारे प्लॅन्स आहेत. जर आपल्याला इन्कमिंग फक्त ठेवायचं असेल तर एकशे सात रुपयाचा रिचार्ज आहे पंचवीस दिवस.
वा.
तुम्हाला अनलिमिटेड कॉलिंग पाहिजे असेल आणि दहा जी बी डेटा पाहिजे असेल तर तो एकशे सत्तेचाळीस रुपये आहे पंचवीस दिवसासाठी, एकशे त्रेपन्न आहे अठ्ठावीस दिवसासाठी. आणि जर तुम्हाला डेटा पाहिजे असेल जास्त तर दोन G B data unlimited calling अठ्ठावीस दिवसासाठी फक्त एकशे नव्याण्णव रुपयेमध्ये येतं. आणि सर्वांना एक सांगतो की शेतकरी प्लॅनमध्ये जर तुम्ही कन्वर्ट केलं तुमचं कार्ड तर एकशे एक्केचाळीस रुपयेमध्ये दीड G B data unlimited calling तीस दिवस मिळत.
सांगा नाव नसते. वा दादा, कोणत्या पण चालतंय.
चालतंय चालतंय, बारक्या मोबाईल पासून सर कोणत्याही मोबाईलमध्ये चालतंय.
वा. रामकृष्ण हरी दादा, आम्ही परभणी जिल्ह्यातलेच आहोत.
बरं बरं.
आमचा जिंतूर तालुका, तुमचा कोणता?
आमचा पूर्णा तालुका.
पूर्णा तालुका. असो. अं, भरत खंडेन नरदेह प्राप्ती ही तो परम भाग्याची प्राप्ती. त्याच्यात त्याच्यात महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये असून परभणी जिल्ह्यामध्ये आमच्या परभणी जिल्ह्याचं एक महत्व आहे बघा, जगात जर्मनी आणि भारतात वा.
हात परभणी.
कारण मोतीराम महाराज, रंगनाथ गुरुजी, मारुती महाराज अशी आमची परंपरा आहे. आणि आणि कोंडजी महाराज फळेकर, कारण ज्याचा घोडा एकादश सांगत होता, घोड्याला हरभरे टेकले हराळ टाकली तर खात नव्हता त्या दिवशी एकादश, अशी आमची परंपरा आहे.
कोणजी महाराज फळे.
असो, आपल्या भेटी झाल्या. आणि सर तुम्ही हा फार मोठा उपक्रम हा राबवता, तुम्ही वारकऱ्याची सेवा करता आणि वारकऱ्याला आज या गोष्टीची गरज होती.
ओके, नाही आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हाला बी एस एन एल.
रामकृष्ण हरी. येऊया.